काही गोष्टी मनासारख्या होत नसतील तर माणसाला कुणातरी नेत्यात आशा दिसायला लागते. आजपर्यंत ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आली त्या त्यावेळी पवार साहेब पहिल्यांदा त्या संकटाला धावून गेले. भूकंप आला आपल्या लातूरला, मराठवाड्यात किलारीला भूकंप आल्यावर पवार साहेब पहिले पहाटे 4 वाजता भूकंप कळला आणि 7 वाजता पवार साहेब त्या ठिकाणी उभे होते. दुष्काळ असला पवार साहेब, या ठिकाणी पूर आला पवार साहेब, कोणत्याही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यावर प्रश्न निर्माण झाला, संकट आलं महाराष्ट्रातल्या जनतेवर, तर पहिल्यांदा धावून जाणारा आमचा हा नेता आहे. आणि म्हणून आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं sundarrao solanke साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी ते मुद्दामून या ठिकाणी आले. त्यांच्या मंत्रिमंडळातच आदरणीय सोळंके साहेबांनी काम केलेलं आहे आणि म्हणून या देशामध्ये काम करत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रश्नांची जाणीव ठेवून काम करणाऱ्या नेत्याच्या हस्ते sundarrao solanke साहेबांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. महाराष्ट्राच्या विधानसभेत मंत्रिमंडळात प्रकाशदादांनी अनेक वर्ष आमच्या बरोबर काम केलं. यावेळी विधानसभेत जरा थोडासा बिघडलं आणि दादा काही विधानसभेत तुम्ही यावेळी पाठवले नाही. ठीक आहे, शेवटी यश अपयश हे नेहमीच असतं. अपयशाने कधी नाराज होऊ नये आणि यशाने कधी कोणी हुरळून जाऊ नये. आज प्रकाश दादा अव्याहतपणाने आपल्या सर्वांच्यात शिरून अतिशय जिव्हाळ्यानं आपले सगळे प्रश्न सोडवण्याचं काम करतायत. मला खात्री आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण आज आदरणीय sundarrao solanke साहेबांना आशीर्वाद द्यायला, त्यांच्या पुतळ्याचं अभिवादन करायला पुतळ्याला इथं आलेला आहात. मला खात्री आहे की प्रकाश दादांच्या मागं पुन्हा एकदा ताकदीनं आपण उभा राहाल. शेवटी आपल्याला 2019ला अच्छे दिन आणायचे आहेत, एवढीच आपली सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण सगळे कामाला लागा एवढीच अपेक्षा देतो आणि मी माझं लांबलेलं भाषण पूर्ण करतो. धन्यवाद.
यानंतर आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताईंना विनंती करतो की आपण अध्यक्षीय भाषण करावं. यानंतर पंकजाताई.
आदरणीय आपल्या सगळ्यांचे लाडकं नेतृत्व सुंदररावजी सोळंके साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला मंचावर विराजमान या कार्यक्रमाचे ज्यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं ते महाराष्ट्रातील नाही देशातील एक दिग्गज, ज्याला लिव्हिंग लेजंड आपण म्हणू शकतो असे आदरणीय पवार साहेब.
मंचावर उपस्थित ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं आणि मी खूप सरळ सरळ भाषण करणार होते पण त्यांनी मला काही मुद्दे दिले, आदरणीय जयंत पाटील साहेब जे ग्रामविकास मंत्री होते आणि आता त्यांचं काम मी खूप चांगलं सांभाळते याच्याबद्दल ते समाधानी आहेत, कारण त्यांनीच सांगितलं मी खूप चांगली आणि वजनदार मंत्री आहे. मंचावर विराजमान आदरणीय जयदत्त अण्णा या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, ज्यांनी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलं ते ज्येष्ठ संपादक मधुकररावजी भावे, मंचावर उपस्थित ज्यांनी मला इथे पाचारण केलं आणि आज पक्ष कुठलाही असो ज्यांचे आमचे संबंध सुरुवात झाली ते प्रकाशदादा सोळंके, मंचावर उपस्थित आमदार सतीश चव्हाण, प्रकाशदादांचे बंधू धैर्यशीलजी सोळंके, Majalgaon मतदारसंघाचे आमदार RT जिजा, मंचावर उपस्थित केज मतदारसंघाच्या आमदार संगीताताई ठोंबरे, आमदार विक्रम काळे, आमदार अमरसिंह पंडित, मंचावर उपस्थित माजी आमदार सुरेश धस, माजी आमदार बदामराव पंडित, माजी मंत्री फौजिया खान, मंचावर उपस्थित माजी आमदार राधाकृष्ण अण्णा, माजी आमदार उषाताई, मंचावर उपस्थित मंगलताई, सुशीलाताई मोराळे, महिला आयोगाच्या सदस्या गयाताई कराड, जिल्हा परिषदचे अध्यक्ष विजयसिंह पंडित, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, सर्वांची नावं घेणं शक्य नाही, आपण सर्व पवार साहेबांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात. इथे उपस्थित सोळंके परिवारातील सर्व सदस्य आणि त्यांच्यावर प्रेम करणारे इथे उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी आणि माझे युवा बांधव, सर्वप्रथम मी आदरणीय सुंदररावजी सोळंके यांच्या स्मृतीस अभिवादन करते आणि मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या मनापासून मराठवाड्यातील माझ्या बीड जिल्ह्यातील जनतेला पालकमंत्री म्हणून शुभेच्छा देते. त्यावेळी लोकांनी जो संघर्ष केला त्याच्यामुळे आपण हे स्वातंत्र्य उपभोगत आहोत याची जाणीव प्रत्येक क्षणी आपल्याला असावी, याच्यासाठी हे दिन साजरे करण्याची आवश्यकता आहे. आणि मी आदरणीय पवार साहेबांचं सुद्धा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून मनापासून स्वागत करते, कारण आज बरीचशी उत्सुकता सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आज पवार साहेब बीड जिल्ह्यात आहेत आणि त्यांच्या मंचावर पहिल्यांदा मी आहे, त्याच्यामुळे लोकांच्या मनात उत्सुकता आहे. पण कार्यक्रम हा वेगळा आहे. सुंदररावजी सोळंके यांच्या पुतळ्याचं अनावरण आहे आणि परिवाराची भावना म्हणून आज आम्ही या मंचावर एवढे लोक आहोत. मला आज वाटतं सुंदररावजी सोळंकेंचा जो प्रवास आहे 72 ते 78 या काळामध्ये त्यांनी बिनविरोध आमदार झाले. हा त्यांच्या प्रवासातला सर्वात मोठा मला वाटतं मानाचा तुरा आहे. ते या राज्यामध्ये गृह म्हणजे उपमुख्यमंत्र्यापर्यंत ते गेले, त्यांचा प्रवास हा सगळ्यात म्हणजे मोठ्या पदापर्यंत गेला, पण बिनविरोध ते आमदार झाले. मला वाटतं हा सर्वात मोठा मानाचा तुरा आहे. आणि मला वाटतं लक्ष्मणअण्णा पवार गेवराईचे आमदार, त्यांचे आजोबा कदाचित तेव्हा होते आणि त्यांनी बिनविरोध त्यांना त्यावेळी निवडून दिलं. म्हणजे बीड जिल्ह्याच्या राजकारणाचा इतिहास हा किती प्रगल्भ आहे, किती म्हणजे एक वेगळ्या उंचीचा आहे याची आठवण करून देणारा सुद्धा मला वाटतं हा क्षण आहे, हा मानाचा तुरा आहे. त्याचं कौतुक मी एक लहान जरी असले, तरुण जरी असले आणि ज्युनियर जरी असले तरी मला करावंसं वाटतं. आज मी त्याबद्दल मनापासून कौतुक व्यक्त करते. म्हणजे बीड जिल्ह्याने असा एक इतिहास या बीड जिल्ह्याचा आहे. या बीड जिल्ह्याने कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. हा बीड जिल्हा महिला दार्जिन जिल्हा आहे. या बीड जिल्ह्यामध्ये जेवढे खासदार झाले त्याच्यामध्ये मला वाटतं महिलांचा नंबर फार मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यामुळे मला केशर काकू क्षीरसागरांची आठवण होईल या निमित्ताने. मुंडे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री राहिले, लोकांच्या गळ्यातला ताईत बनून राहिले आणि आज ते हयात नाहीत. आणि आज या जिल्ह्यामध्ये सुंदररावजी सोळंके, मुंडे साहेब यांनी जे या जिल्ह्याच्या विकासासाठी त्या त्या काळामध्ये स्वप्न पाहिले आणि आपापल्या परीने सगळ्या जीव लावून जे स्वप्न पूर्ण केले, त्यातले राहिलेले स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी कुठेतरी माझ्या छोट्याशा खांद्यावर आलेली आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी ते माझं दायित्व आहे असं आज जाहीरपणे मी सांगते आणि प्रत्येक स्वप्न पूर्ण करणार. मला आनंद आहे, या लोकांनी जे स्वप्न पाहिले त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं स्वप्न होतं रेल्वेचं आणि ते रेल्वेचं स्वप्न पूर्ण करण्यात आपल्याला यश आलेलं आहे. 2019 मध्ये बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे धावणार हे त्यांचं स्वप्न पूर्ण करा. या बीड जिल्ह्याचा प्रगल्भ इतिहास बघून आनंद झाला मला. गेवराईंनी बिनविरोध तेव्हा आदरणीय सुंदररावजी सोळंके यांना उभे म्हणजे बिनविरोध निवडून दिलं. त्या इतिहासाची पुनरावृत्ती आता करायला काही हरकत नाही. त्याची ते बदल्यामध्ये बदामराव आपण एक आता बिनविरोध द्यायचा एखाद्या वेळी आपण करू शकतो असा प्रयोग. म्हणजे आपला इतिहास हा नाही, आपलं भविष्य सुद्धा प्रगल्भ आहे हे आपल्याला जाणीव होऊ शकते. पण आता मला वाटतं आता आत्ताच्या राजकारणात ते शक्य नाही. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी म्हणले ते बरोबर आहे, कारण आता विधानसभेची निवडणूक बिनविरोध होऊ शकते ही कल्पना कोणी करू शकत नाही. विधानसभेची काय विधान परिषदेची सुद्धा बिनविरोध होऊ शकत नाही. म्हणजे ती जरी बिनविरोध दिसली तरी त्याच्या मागे खूप छुपा विरोध असतो आणि म्हणून ती निवडणूक होत असते. हे आता राजकारणाच्या पटलावर यायला लागलं.
जो प्रगल्भ इतिहास राजकारणामध्ये या सगळ्या दिग्गजांनी केला तो इतिहास येणाऱ्या तरुणांनी पुढे नेला पाहिजे, हे आपलं दायित्व आहे. आणि आज मी महिला बालकल्याण मंत्री आहे, कुपोषणावर मोठ्या प्रमाणात काम करते. मला वाटतं राजकारणातलं कुपोषण जर आपल्याला कायमस्वरूपी संपवायचं असेल तर राजकारणामध्ये ही प्रगल्भता, तरुण रक्ताच्या अंगामध्ये हे गुण असण्याची आवश्यकता आहे. पवार साहेबांचं सर्वजण तोंड भरून कौतुक करतात, मी पण बघितलं, खूप मेहनत ते करतात, मी जवळून पाहिलं. त्यांचं कौतुक करणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास आहे आणि मी त्यांना जवळून पाहण्याची मला योग आला. साखर संघामध्ये आज मी आहे आणि साखर कारखानदारीवर, सहकारवर अनेक विषयावर अनेक चर्चांमध्ये आम्ही एकत्र जेव्हा चर्चा करतो तेव्हा त्यांच्यामधले ते गुण मला जाणवले की ते जेवढं धावत पळत कार्यकर्त्यांपर्यंत पोचतात, ते जेवढं ज्येष्ठांना मान्य देतात, मान्य म्हणजे एक मान देतात, सन्मान देतात, तेवढंच तरुणाईला सुद्धा ते प्रेरणा देतात. म्हणजे मला प्रत्येक गोष्टीमध्ये विचारणं, तुमचा प्रस्ताव काय, तुमचं म्हणणं काय, हा सन्मान देणं मला वाटतं एक खूप चांगला मेसेज आहे. आणि त्याचे कुठेतरी पुनरावृत्ती किंवा त्याची कुठेतरी आपल्या आत्मसात करून सर्वांनीच असं वागावं अशी अपेक्षा साहजिक आहे सर्व ज्येष्ठ राजकारण्यांकडनं या निमित्ताने करावीशी वाटते. आज इथे सरकार अडचणीत आहे, सहकार अडचणीत आहे आणि या सहकारमध्ये आज कारखानदारीची प्रचंड वाईट वेळ आलेली आहे आणि अशा वेळी पक्षभेद विसरून कारखानदारीला चांगले दिवस यावे यासाठी अनेक वेळा आम्ही बैठका घेतल्या. मी स्वतः देशाच्या वित्तमंत्र्यांना भेटले, स्वतः पवार साहेबांनी देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी सुद्धा चर्चा केली आणि संयुक्तपणे जाऊन कुठेतरी या कारखानदारीला चांगले दिवस यावे हे आमचे त्यांची इथली तळमळ आहे, त्याला आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये सोबत जाऊन कारखानदारीला चांगले दिवस यावे याच्यासाठी नक्कीच आम्ही योगदान देणार आहोत. आपल्या वडिलांचं स्मारक बनवावं, आपल्या वडिलांना त्यांचा पुतळा बनवावा, ही काही वेळ कुणावर यावी ही चांगली वेळ नाही. प्रकाशदादांच्या परिवारावर ही वेळ आली, sundarrao सोळंकेंचं छत्र त्यांच्या वरनं गेलं. कोणत्याही वयाचा मूल असो आणि कोणत्याही वयाचे वडील असो, त्यांच्या जाण्यानी जी आपल्या मनामध्ये जी वेदना असते त्या वेदनेशी मी स्वतःला जोडून बघू शकते, त्या वेदनेमध्ये मी सुद्धा त्यातून गेलेली आहे. त्यामुळे आपल्या वडिलांचं स्मारक आणि पुतळा आपल्याला बनवावा लागतो ही काही चांगली गोष्ट नाही, त्यांना गमावल्यानंतर आपल्यावर ही वेळ येते. पण मी आज या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते की आपल्या वडिलांमध्ये एवढे गुण होते, आपले वडील इतके मोठे होते, आपल्या वडिलांनी जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेलं आहे, लोकांच्या मनामध्ये त्यांची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला आपल्याला अभिमान वाटावा त्यांच्या पोटी जन्म घेण्याचा, अशा वडिलांच्या पोटी आपला जन्म होतो ज्याचा आपण पुतळा उभा राहू शकतो आणि जो पिढ्यानपिढ्या लोकांना प्रेरणा देऊ शकतो, हे आपलं भाग्य आहे. हे नुसतं भाग्य नाही तर हे आपलं दायित्व आहे, ही आपली जबाबदारी आहे. आपण ज्या मोठ्या कुटुंबात जन्म घेतो, ज्या कष्टाचा वारसा आपल्याला असतो, त्या कष्टाचा वारसा पुढे चालवणं आणि त्याच्यातनं लोकांची अपेक्षा पूर्ण करणं हे फार मोठं दायित्व आहे. वडिलांचं आणि मुलाचं नातं असं असतंच, पण वडिलांचं आणि मुलीचं नातं खास असतं. कारण मी माझ्या वडिलांची खास मित्र होते, त्यांच्या जवळ होते, त्यांचा पुतळा उभा करत असताना त्यांच्या प्रत्येक, त्यांचं नाक कसं होतं, त्यांचे डोळे कसे होते, ते हात कसे त्यांचे असायचे, ह्या सगळ्या बारीक गोष्टी करताना त्यांच्या आठवणींनी अनेक वेदना माझ्या मनामध्ये झाल्या. मुलाचं आणि मुलीचं नातं आपल्या वडिलांशी सारखंच आहे, पण एक मुलीचं स्पेशल नातं आहे. मी याचा अनुभव घेतलाय. कोणताही माणूस किती मोठा असो, आपल्या मुलीचं कौतुक त्याला वाटत असतं. एके दिवशी मी एअरपोर्टवर बसले होते, काहीतरी पेपर वाचत, अचानक समोर कोणीतरी आलं, मी वर बघितलं तर पवार साहेब स्वतः उभे होते आणि म्हणाले, कुठे निघालात? मी म्हटलं, मी चालले औरंगाबादला. आमची फ्लाईट डिले असल्यामुळे एक 10 मिनिटं आम्ही तिथे बसलो, आमच्यामध्ये गप्पा झाल्या. तेव्हा कौतुकानी सुप्रियाताई सुळेंचा फोटो त्यांनी मला दाखवला की ते युनायटेड नेशनमध्ये गेलेले आहे, बघ आता ते भाषण करतायत. म्हणजे एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्याला सुद्धा आपल्या मुलींनी काही केलं की त्याचं एवढं कौतुक वाटतं. आणि त्याच्यामुळे मला साहजिक आहे की आपण आपल्या मुलांनी, जे लोक समाजाला समर्पित आहेत, पिढ्यानपिढ्या समाजाच्या कामासाठी स्वतःला समर्पित केलंय, त्यांना आपल्या पिढीनी आपल्या समाजापासून दूर जाऊ नये, आपल्या लोकांच्या सेवेपासून दूर जाऊ नये. राजकारणात येऊन पदच भोगावी असं नाही, पण त्या लोकांची सेवा मात्र कुठल्या ना कुठल्या मार्गाने करावी अशी अपेक्षा प्रत्येक पित्याच्या मनामध्ये असते. आणि मला वाटतं आज सुंदररावजींचा पुतळा उभा करून प्रकाशदादांनी आपल्या पित्याची आठवण ही कायम तेवत ठेवण्यासाठी आणि त्यातनं प्रेरणा मिळण्यासाठी हा आज एक कार्यक्रम घेतलेला आहे. एक मुलगी म्हणून, एक जिल्ह्यातली एक नवीन काम करू पाहणारी धडपडणारी नेता म्हणून आणि पालकमंत्री म्हणून मी त्यांच्या प्रती संवेदना व्यक्त करते, त्यांचं भरपूर त्यांच्या परिवाराविषयी संवेदना व्यक्त करते. आणि मगाशी जेव्हा आम्ही उद्घाटन करत होतो, पुतळ्याचं अनावरण करत होतो, तेव्हा पवार साहेब मला विचारत होते की तुम्ही सुंदरराव सोळंकेंना बघितलं का? म्हणलं हो, आमचे खूप चांगले संबंध होते, आम्ही अनेक वेळा भेटलो. त्यांनी सांगितलं ते नावाप्रमाणे सुंदर होते आणि अगदी त्याच्यासारखा तो सुंदरही पुतळा झालेला आहे. आणि त्यामुळे त्या पुतळ्याकडे बघून त्यांनी केलेल्या कामाची, त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांची आठवण परिवाराला सदैव राहील याचा मी पूर्ण विश्वास व्यक्त करते. आज काही राजकीय भाषण करण्याचं हे व्यासपीठ नाही, पण पाऊस चांगला पडलेला आहे. घामाच्या धारा आपल्या अंगातून वाहत असल्या तरी आभाळ आल्यामुळे आणि पाऊस पडल्यामुळे जमिनीतली उष्णता बाहेर निघाली आहे. आणि बीड जिल्ह्यात आल्यानंतर कोरड्या नद्या बघायची सवय झालेल्या डोळ्यांना थोडं नद्यांमध्ये पाणी साठलेलं बघून आनंद वाटला. मी वरुण राजाचंही स्वागत करते आणि आनंद व्यक्त करते की जलयुक्त शिवारमध्ये झालेल्या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साठलंय आणि आता जायकवाडीतनं आम्ही पाणी सोडण्याचा निर्णय घेतल्यामुळे Majalgaon धरणात पाणी आलेलं आहे, त्याच्या जलपूजनालाही याच्यानंतर मी जाणार आहे. माझ्या बीड जिल्ह्याच्या सामान्य माणसाचं जीवन सुखी व्हावं, समृद्धी त्यांना यावी, शेतकऱ्यांचं जीवन सुखी व्हावं याच्यासाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा शब्द मुंडे साहेबांना आणि बीड जिल्ह्याच्या जनतेला मी दिलेला आहे.
राजकारण हे निवडणुकीपुरतं व्हावं आणि त्याच्यानंतर सलोख्याचे संबंध होऊन जिल्ह्याचा विकास व्हावा, हा पायंडा आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने आपण सुरू करू. प्रकाश दादांच्या मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे पाचारण केलं. जयंत पाटील साहेबांनी खूप तळमळ व्यक्त केली, शेततळ्याचा विषय सांगितला. पवार साहेब मला विचारत होते, मी म्हटलं ही योजना जुनी रद्द केलेली नाही, मागेल त्याला शेततळे ही नवी योजना आहे आणि ज्या अल्पभूधारक शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये जेवढी जागा नाहीये त्याला एक टाईप प्लॅन करून 50,000 रुपये, म्हणजे जिथे शून्य पैसे मिळत होते मागेल त्याला, तिथे 50,000 रुपये देऊन ही शेततळ्याची योजना आपण सुरू केलेली आहे. त्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आलेला आहे. पाऊस पडल्यामुळे आता समाधान मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि प्रकाशदादांना शुभेच्छा जयंत पाटील साहेबांनी दिल्या तशा मीही देते. तुम्ही 2019ची वाट कशाला बघता, तुम्हाला आत्ताच संधी आहे. तुम्ही हा निर्णय घेण्यासाठी म्हणजे तुम्ही पण मोठे नेते आहात पक्षामधले. मग सुरेश धस मला म्हणत होते माझ्या पक्षामध्ये तुमची जबाबदारी कमी झाली, आता जलसंधारण खातं नाही, आता आपण उल्लेख केला, पण जबाबदारी तुमची कमी झाली आहे. मी म्हटलं त्यामुळे मला जरा वेळ मिळतोय, हळूहळू जबाबदारी कमी झाली तर आपण ज्या विभागाचं काम करतो त्याच्याकडे फोकस काम करता येईल. तर ते म्हणले तुमची जबाबदारी कमी करण्याकडे भर दिसतो सगळा. तर मी म्हटलं तसंच फार जबाबदारी तुमच्यावर नाही, ती वाढवावी अशी सगळ्यांना शुभेच्छा देते बाकीच्या लोकांना मी. आणि त्यांनी जबाबदारी वाढली तर चांगलं नक्कीच, त्याच्यामध्ये खूप पक्षाचं कामही वाढेल आणि चांगला विकास, म्हणजे जो माणूस स्वतः पक्षाचं काम वाढवत असतो, जनतेच्या मनातले मुद्दे मांडत असतो, तो जनतेसाठी हितकारक काही निर्णय घेत असतो, तो कुठल्याही पक्षाचा असो, तो लोकांच्या मनावर सदैव राज्य करतो. कारण काही नेते महाराष्ट्रामध्ये असे होऊन गेले की त्यांना पक्षाच्या पलीकडे जाऊन लोकांनी प्रेम केलं. एक दिग्गज उदाहरण आपल्याकडे समोर उपस्थित आहे आणि त्यामुळे या अशा नेतृत्वांचा आपण आदर्श समोर ठेवून काम केलं पाहिजे. पवार साहेब या एवढी मेहनत करतात, एवढं धावपळ करतात, सगळीकडे पोचतात आणि त्याच्यातनं आपण आदर्श घेऊन तरुणांनी पण तेच केलं पाहिजे. का मिनिमम राजकारण आणि मॅक्झिमम विकास याच्याकडे लक्ष देण्याची आवश्यकता तरुणाईची आहे. त्याच्याकडे सर्वांनी लक्ष देऊन काम करून सुंदररावजींच्या स्वप्नातला आपल्या दिवंगत केशर काकू असतील, मुंडे साहेब असतील, ज्यांना ज्यांना आपण गमावलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी जिल्ह्यासाठी स्वप्न बघितले त्या सर्व स्वप्नांचा पूर्तता करण्यासाठी सर्वांनी हा नवीन एक पायंडा पाळावी अशी मी या निमित्ताने इच्छा व्यक्त करते. परत एकदा सर्व परिवाराला संवेदना व्यक्त करून सुंदररावजी सोळंके यांच्याविषयी आदर व्यक्त करून माझ्या वाणीला मी विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्षीय भाषणानंतर मी प्रमुख अतिथी आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थितांना मार्गदर्शन करावं. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आदरणीय पवार साहेबांचं स्वागत करावं.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री, राज्याच्या मंत्रिमंडळातल्या सन्माननीय मंत्री पंकजाताई मुंडे, आज या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्राच्या विधानसभेतले सहकारी श्री जयंतराव पाटील, आजच्या कार्यक्रमाच्यासाठी उपस्थित असलेले दुसरे आमदार जयदत्तांना क्षीरसागर, महाराष्ट्रातले ज्येष्ठ पत्रकार मधुकरराव भावे, आमदार सतीश चव्हाण, संगीताताई ठोंबरे, विक्रम काळे, अमरसिंग पंडित, इथले स्थानिक आमदार श्रीयुत RT Deshmukh. हे जिजा काय मला समजलं नाही, त्याला काय जिजा म्हणतो? असं आमच्या दृष्टीने जिजाबाईचं नाव असतं. असं लोकप्रिय दिसते. त्यांची माझी आजच भेट होते. व्यासपीठावर उपस्थित असलेले अनेक आमचे जुने सहकारी, आजी आमदार, माजी आमदार, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, पदाधिकारी, विविध सहकारी संस्थेमध्ये काम करणारे सगळे मान्यवर आणि सुंदररावजींनी तुम्हा सगळ्यांच्या पाठिंब्याने जो कारखाना उभा केला तो उत्तम रीतीने चालवण्याच्या संबंधीची जबाबदारी ज्यांनी आपल्या खांद्यावर घेतली ते कारखान्याचे प्रमुख प्रकाशजी सोळंके, त्यांच्या कुटुंबातले सर्व सदस्य, कारखान्याच्या संचालक मंडळाचे सन्माननीय सभासद, काम करणारे सगळे कामगार, उत्पादक शेतकरी सभासद आणि सुंदररावजींच्याबद्दल आस्था असलेले हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले आपण सगळे बंधू भगिनी, तरुण मित्र, आज एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्र आलो.